पुढच्या अर्ध्या तासात पाहणार आहोत महाराष्ट्राच्या गावखेड्यातल्या बातम्या वेगवान स्वरूपात. जलसंपदा विभागाच्या प्रकल्पांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना मिळालेला अत्यल्प मोबदला तसंच शासनाने दिलेलं नोकरीचं आश्वासनही पूर्ण न झाल्यानं अमरावती विभागातील शेकडो शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण करतायत. आज या आंदोलनाला वीस दिवस पूर्ण झाले तरी अद्यापही तोडगा निघालेला नाही. बुलढाण्यात महिलांनी आंदोलन केलं. घरकुलाच्या यादीत अनेकदा नाव येऊनही त्याचा लाभ मिळाला नसल्यानं महिला संतप्त झाल्या. त्यामुळे परिसरातील महिला शक्तीनं आमरण उपोषणाचा हत्यार उपसला. धुळ्यात परीक्षा परिषदेनं टायपिंग आणि शॉर्टहँड परीक्षेचे निकाल तब्बल पाच महिने उलटूनही घोषित केले नाहीत. त्यामुळे विद्यार्थी आक्रमक झाले. विद्यार्थ्यांसह टायपिंग इन्स्टिट्यूट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. शासनाने परीक्षेचे निकाल लावले नाहीत तर आंदोलन तीव्रतेचा इशारा संघटनांनी दिला. बुलढाणा जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णसंख्या शून्यावर आली, मात्र तरीही जिल्ह्यात उपचार घेत असलेले पंधरा सक्रिय रुग्ण आहेत. त्यामुळे त्रिसूत्रींचा अवलंब करावा तसंच लसीकरण करून घ्यावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. बुलढाण्यातल्या जानेफळ रोड आणि उंदरी गावाजवळ बोगस बायोडिझेलची विक्री होत असल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र याकडे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. यामुळेच बोगस बायोडिझेलची सर्रासपणे विक्री सुरू आहे. बुलढाण्याच्या सेगाव तहसील कार्यालयातील वाहन चालकाविरोधात तक्रार करण्यात आली. संतोष सातभात्रे असं त्याचं नाव असून शासकीय पदाचा गैरवापर करून शेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर, ग्रामस्थांवर तो खोट्या केसेस दाखल करायचा असा आरोप आहे. या वाहन चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. अंबाबाई मंदिरातील दानपेटीत चलनातून बाद झालेल्या जुन्या पाचशेच्या नोटा आढळल्यानं मोजदाद करणारे हैराण झाले. भक्तीच्या नावाखाली थेट देवीलाच फसवण्याचा प्रकार समोर आलाय. असं कृत्य न करण्याचं आवाहन देवस्थान समितीने केलंय. गेल्या दोन दिवसांपासून ही मोजदाद सुरू असून कोट्यवधी रुपये भाविकांनी दानपेटीत अर्पण केलेले आहेत. जळगावच्या यावल तालुक्यातील फैजपूर इथं शिवसैनिकांनी आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्याला भर चौकात चोप दिला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दरम्यान संबंधित व्यक्तीने माफी मागितल्यानंतर त्याला सोडून देण्यात आलं. वाशिम जिल्ह्यात गहू हरभऱ्याचा हंगाम जोरात सुरू आहे. अशात शेतकऱ्यांनी आपला शेतमाल विकण्यासाठी मंगळूरपीर या कृषी उत्पन्न बाजार समितीत आणलेला आहे. मात्र आवक वाढल्यानं शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या शेतमालाला घेऊन बाहेर थांबावं लागतंय. यामुळे बाजार समितीसमोर लांब रांगा लागलेल्या आहेत.
संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचा रस्त्याच्या रुंदीकरणासाठी प्रशासनानं जमिनी आणि इतर इमारती या भूसंपादन केलेल्या होत्या. रस्त्यासाठी इमारती काढण्याकरता प्रशासनाने अवधी दिलेला होता, मात्र या हा अवधी संपल्यानं ज्यांनी इमारती काढल्या नाही त्या इमारती आज प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात पाडल्या. ही मोहीम आज इंदापूर तालुक्यातील लासुर्णे या गावातून सुरू करण्यात आली. सुंदर माझं कार्यालय अभियानांतर्गत हिंगणघाट इथल्या उपविभागीय कार्यालयाचं सुशोभीकरण करण्यात आलं, तसंच ई ऑफिसची निर्मिती करण्यात आली. याचा शुभारंभ जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयाची पाहणी करून ऑनलाईन कारवायाच्या कामासंदर्भात माहिती दिली. बीडच्या परळी तालुक्यातील चंदन तस्करावर कारवाई करण्यात आली. घटनास्थळी बारा किलो चंदन तराजू असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. नंदुरबारमधील तळोदा या तालुक्यातील मोदलपाडा इथं मोठ्या उत्साहात गेर डिडनचा उत्सव संपन्न झाला. सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये होलिकोत्सवात गेर डिडन नृत्य मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय आहे. आज मोदलपाडा परिसरामध्ये हे नृत्य पाहण्याकरता महिलांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विदर्भात लोप होत चाललेल्या लोककलेचं जतन करण्याकरता भंडारा जिल्ह्याच्या दबडीपार बाजार या गावामध्ये बावीस मार्च ते सव्वीस मार्च या कालावधीमध्ये खडी गंमत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामध्ये वेगवेगळे शाहीर त्यांची कला सादर करणार आहेत. हा महोत्सव रसिकांसाठी विनामूल्य आयोजित करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील उमरेड करांडला अभयारण्यामध्ये पर्यटक महेश गायधने यांना सूर्य वाघ, फेरी वाघीण आणि त्यांचे पाच छावे पाहायला मिळाले. या अभयारण्यामध्ये वाघ सहजासहजी दिसत नाहीत, मात्र एकाच वेळी वाघाचा संपूर्ण परिवार दिसल्यानं पर्यटकांची पावलं पुन्हा उमरेड करांडला अभयारण्याकडे वळू लागली आहेत. रत्नागिरीतल्या मुरुड समुद्रकिनारी ऑलिव्ह रिडले या जातीच्या कासवाच्या एकशे पंचवीस पिलांना समुद्रात सोडण्यात आलंय. सह्याद्री कासव मित्र मंडळ तसंच महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं या कासवांचं संवर्धन करण्याची मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेच्या माध्यमातून कासवांच्या पिलांना सुखरूप समुद्रात सोडण्यात आलं.
नाशिकच्या सटाणा तालुक्यातील गोराणे गावातील मधुकर देसले यांच्या शेतात ऊसतोड सुरू असतानाच बिबट्याचं मादीपिल्लू आढळून आलं. एकच घबराट पसरली. वनकर्मचाऱ्यांना घटनास्थळी बोलवण्यात आले. बिबट्याच्या पिलाला त्यांच्या ताब्यात देण्यात आलं. संध्याकाळी पुन्हा त्याच ठिकाणी कॅमेरा लावून बिबट्याच्या पिलाला मादीच्या स्वाधीन करण्यात आलं. चंद्रपूर शहरालगतच्या सिनाळा या परिसरामध्ये वाघाचा मुक्त संचार पाहायला मिळाला. इथल्या कोळसा कामगारांना वाघोबाचं दर्शन घडलं, मात्र यामुळे कामगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील असेगावमध्ये तीन अजगर आढळल्याने एकच खळबळ उडाली. याची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या अजगरांना पकडत त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. पैठणमध्ये सुरू असलेल्या नाथषष्ठीच्या सोहळ्यामध्ये चोरांचा सुळसुळाट होता. पोलिसांनी दिवसभर सापळा लावून एकाच दिवशी पंचवीस भामट्यांना पकडलं. यात सहा महिला चोरही जाळ्यात अडकले आहेत. पुण्यातील इंदापूर तालुक्यातील मदनवाडी इथं वडील दारू पिऊन त्रास देत असल्यानं मुलानं वडिलांच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना समोर आली आहे. इंदापूर तालुक्यातील भिगवण पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपी राजेंद्र कुंभारवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाळीसगावमध्ये एका तरुणाला चाकून भोसकून त्याची हत्या करण्यात आली. सतीश सोनवणे असं मृत तरुणाचं नाव आहे. तो भांडण सोडवण्यासाठी गेला असता आरोपी प्रवीण उर्फ मोन्या राजू सोनवणे यानं त्याला चाकून भोसकलं. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीतील तरुणाच्या हत्येप्रकरणी चौघांना ताब्यात घेण्यात आलंय. फरार आरोपीला बारावीच्या परीक्षेसाठी तात्पुरता जामीन मिळाला होता. त्यावेळी त्यानं रोहन नाईक याची हत्या केली. किरकोळ कारणातून वाद विकोपाला गेल्यानं ही घटना घडली. पालघरच्या बोईसर रेल्वे स्थानकामध्ये मालगाडी खालून रूळ ओलांडणं एका व्यक्तीच्या जीवावर बेतलं आहे. मालगाडी थांबलेली असताना एक व्यक्ती मालगाडी खालून रूळ ओलांडताना दिसली. अचानक गाडी सुरू झाल्यानं तो खाली पडला, मात्र सुदैवानं यातून तो बचावला. औरंगाबादच्या सिल्लोड तालुक्यामध्ये एका खासगी बसला आग लागल्याची घटना घडली आहे. मात्र वेळीच हा प्रकार लक्षात आल्यानं बसमधील पस्तीस प्रवाशांचे प्राण वाचले, तर या आगीत ही बस जळून खाक झाली आहे. बीडच्या वडवणी तालुक्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे तब्बल पंधरा एकर ऊस जळून खाक झाला. शर्थीच्या प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मात्र यात शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झाल्यानं नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी ज्ञानेश्वर चिंचकर यांनी केली आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ इथल्या बाबानगरमधील एका घराला मध्यरात्री अचानक आग लागली. अग्निशमन दल घटनास्थळी उशिरा पोहोचल्यानं आगीत घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. आग विझवताना पाण्याची कमतरता असल्यानं नाल्यातील पाण्यानं आग विझवण्याचे प्रयत्न केले गेले, मात्र आगीत घराचं मोठं नुकसान झालेलं आहे.